सगळ्यांची वाट पाहतो. एक दिवस आमचे गुरुजी सांगत असतात, घरावरती कावळा ओरडायला लागला आणि त्या घराचे मालक पत्नीला म्हणतात, अरे बघ बघ, मला असं वाटतं आज जावई आणि मुलगी येत आहेत काय किंवा. पत्नीला असं म्हणतात तो म्हण न म्हणतात तोपर्यंत जावई आणि मुलगी समोरून दिसले. खूप आनंद झाला. बघ बघ म्हणे, कावळ्याचं सुद्धा ओरडणं खरं ठरलं की नाही. पण जावई आणि मुलगी द्वारात आल्यानंतर त्या जावई आणि मुलीला अंगणात उतरवलं आणि म्हटले, खूप लाडाची आहे लाडाची, तुमची तुम्ही सांभाळा. आम्ही जर अशा काही वाट वाट पाहिल्या ना, आमच्या जीवनात त्या वाट पाहून काय फायदा होत नाही. त्याचं फल या ठिकाणी खऱ्या अर्थानं दुःखच कधी कधी प्राप्त होत. आणि म्हणून वाट पाहावी, ते कोणाची वाट पाहावी? भगवंताची वाट पाहावी. आ कोई कहियो रे प्रभु आवन की, कोई कहियो रे प्रभु आवन की, कोई कहियो रे प्रभु आवन की, कोई
जब मेरे राम जी का आवन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा।
जब मेरे राम जी का आवन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा।
आएंगे जब रघुराय उनसे आसन पे बैठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथ से खिलाऊंगी।
आएंगे रघुबीर तो आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथ से खिलाऊंगी।
सात साल लक्ष्मण जी का, सात लक्ष्मण जी का दर्शन शबरी की कुटिया जब मेरे राम जी का शबरी की कुटिया का पावन होगा।
जब
मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा।
वा वा वा. bhajan करा
बगिया जाके फूल लाऊंगी, हाथ से प्रभु जी को
आणि आणि शबरी माता शबरी मातेने ज्यावेळी प्रभू राम रामचंद्राला आणि लक्ष्मणाला वनवासी वेशामध्ये पाहिलं त्यावेळी त्यावेळी तो आनंद गगनात माता होता महाराज, गगनात माता होता. आज माझी कुटिया पावन झाल्याशिवाय राहणार नाही. आज माझी माझी कुटिया पावन होते. गगनात तो आनंद माता होता. बघा आमच्या शबरीचा आनंद कसा झाला. आणि प्रभूला पाहिलं, प्रभू पुढून येत आहेत आणि शबरी मातेचं दर्शन घेत आहेत.
बगिया में जाके फूल चुन चुन लाऊंगी, हाथों से प्रभु को मैं माला पहनाऊंगी।
तुझी कसड होती शबरी माते.
पूजा की थाली में
प्रभू रामचंद्र भगवान की बोलिये पवन सुत हनुमान महाराज.
भगवान हनुमान जी।
आणि मग मात्र अनेक वर्ष वाट पाहत असणारे या ठिकाणी शबरी मातेची आज ती वाट पाहणं थांबलं. वाट पाहणं तेवढा तेव्हाच थांबतं महाराज. कधी न पाहिलेला डोळ्यानं पाहिला ना डोळ्याचं पाहणं थांबतं बुवा. कधी न पाहिलेली भेट झाली ना अंतकरणाची धाव थांबते. अशी आमच्या शबरी मातेनं अनेक वर्ष आमच्या प्रभूची वाट पाहिली आणि तो दिवस आज उजळला. अतिशय सुंदर पात्र या ठिकाणी अश्विन महाराजांनी केली. आणि मग मात्र रोज काहीतरी प्रभू आल्यानंतर खायला द्यावं या दृष्टीनं फळे आणून ठेवायच्या त्या शबरी माता. आणि मग त्या दिवशी नेमके बोर आणून ठेवले होते. आणि बोर आणून ठेवली, पण माझ्या प्रभूला उष्ट बोर या ठिकाणी एखादं जाऊ नये म्हणून सगळी बोर टोकरून ठेवली. आज सुद्धा ओरिजिनल बोर टोकरलेली.
का बरं बोरं टोकरून ठेवली असतील? आमचे गुरुजी भाव सांगत असतात की बोरांचा एक स्वभाव आहे म्हणे, प्रत्येकाचा वेगळा स्वभाव असतो, तसा बोराचा एक स्वभाव आहे. काय बोराचा स्वभाव आहे म्हणे, वरून ते कितीही चांगलं दिसलं आतमध्ये तसं असेलच असं सांगता येत, ते फोडल्यानंतर समजतंय आत किती किडक आहे. मी फक्त बोरांचं सांगतो बरं, सगळं जग प्रेम करणार असेल गड्या आपल्यावरती, पण आपल्यावरती वेळ आल्यानंतरच समजतं, आपल्यावरती वेळ आल्यानंतर समजतं किती प्रेम करणारे. आणि म्हणून माणसं म्हणत असतात प्रसंग माणसाला शिकवतं. आणि म्हणून जसं दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. आता किती दिवस हे जग फसतंय अजून काय सांगता येणार. शबरी मातेनं ते बोरं या ठिकाणी टोकरून टोपले भरून ठेवावेत आणि मग आल्यानंतर मात्र तो भाव जो होता अतिशय गोड भाव शबरीचा होता. काय करावं काय करावं नाही कळत सुद्धा नव्हतं, एवढा भाव तो गोड होता. जसं आमच्या विदुर काकांच्या पत्नींना भगवंत झोपडीत आल्यानंतर समजलंच नाही की केळी त्यांना केळीचा गर खायला द्यावा की कातड द्यावं. त्यांनी केळी सोलल्या आणि कातड भगव कृष्ण भगवंताला दिलं. भगवंताने ते आनंदाने कातड सेवन केलं आणि गर स्वतः सेवन करत होते. विदुरजी बाहेरून येतात, अरे अरे काय केलं म्हणे तू, हे कातड भगवंताला देती आणि तू गर या ठिकाणी सेवन करते. जाऊ द्या म्हणे, मला भावविभोर अवस्थेमध्ये नाही समजलं. बघ विदुर काका जवळ बसतात आणि देवाला पुन्हा केळी सोलून गर भगवंताला देतात आणि कातड स्वतः खातात. अं, देवा आता गराची चांगली चव लागत असेल ना? तेव्हा भगवंत म्हटले, विदुर काका जशी कातड्याची चव होती ना, जी त्या कातड्यात चव होती ती आता गरात सुद्धा लागत नाही. भगवंत खऱ्या अर्थानं तुमच्या गरातही या ठिकाणी त्याचं मन नाहीये, त्याला गरही सारखा आणि कातडही सारखं, पण त्याच्यामध्ये जे असणार प्रेम आहे, त्याच्यामध्ये जो असणारा भाव आहे ना, तो सगळ्यात श्रेष्ठ असतो. शबरीचे उष्टी बोर भगवंतांनी खाल्लेच नाही, त्यामध्ये असणारा भाव खाल्ला, त्यामध्ये असणारं प्रेम. का तर सगळ्यात श्रेष्ठ प्रेम आहे. प्रेम सुखदेई प्रेम सुखदेई किंवा सबसे उची प्रेम सगाई, त्यामध्ये जो भाव असतो त्या भक्तीमध्ये तो सगळ्यात श्रेष्ठ आहे. आ भव के
बस में है भगवान,
भाव के
बस में है भगवान,
भाव के वश में भगवान, भाव के वश में भगवान.
आपल्याही जीवनामध्ये खऱ्या अर्थानं तो भाव जर असेल तर भक्ती साधी असू द्या, भक्ती कोणतीही असू द्या, त्या भक्तीमध्ये जर तो भाव असेल ना तर तो भाव भगवंताला खूप आवडतो. आणि जसा भाव तसाच देव असतो.
भाव के बस में है भगवान, भाव के बस में है भगवान,
भाव के वश में भगवान, भाव के वश में है भगवान.
भाव बिन तो सब जग झूठा, भाव बिन तो सब जग झूठा है, लागत सब वीरा.
भाव के वश में है भगवान, भाव के वश में है भगवान, भाव के वश में भगवान.
वा वा वा. बोरे बोरे काढून घ्या.
भाव नहीं निधुबन मधुबन, भाव नहीं तो निधुबन मधुबन, सब लागत है
तोंडामध्ये घालायचं, तोंडामध्ये. वा वा. क्या बात है. फोटो काढ बघा, फोटो काढ. फोटो काढ बघा, फोटो काढ.
ओ सब लागत है
भाव के
बस में है भगवान, भाव के वश में है भगवान, भाव के वश में है भगवान.
प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
वा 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 वा. अतिशय महाराजांनी गोड गायलं बरं. भावात खऱ्या अर्थानं भगवंत बसलेला असतो आणि आमच्या शबरी मातेचे बोर भगवंताने खावेत. खऱ्या अर्थानं बोरं खाल्लीच नाही, त्या त्यामध्ये असणारा प्रेम, त्यामध्ये असणारा भाव भगवंताने सेवन केला. आणि मग मात्र शबरी मातेने अनेक वर्ष वाट पाहिलेल्या या ठिकाणी भगवंताचं दर्शन झालं. आणि शबरी माता म्हणतात, देवा माझ्या जीवनामध्ये कसली भक्ती आणि कसलं प्रेम, पण तुम्ही दर्शन दिलं, कृतकृत्य झालं, इच्छा केली ते इच्छा पूर्ण झाली. देवा आता मला देह टाकायचा आहे, पुन्हा कोणता देह मला प्राप्त होईल आणि तुझी भक्ती घडेल का नाही सांगता येत नाही. भगवंत म्हणतात भक्ती करण्यासाठी कोणताही देह चालू शकतो, कोणताही धर्म चालू शकतो, कोणतीही जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी भक्ती सगळ्यांना करता येते, पण त्यामध्ये भाव असावा लागतो. आणि मग नवविधा प्रकारची भक्ती शबरी मातेला भगवंताने सांगितली. त्यामध्ये शबरी संतांचा संग, माझ्या कथेचे प्रेम, गुरूंची सेवा, माझे गुणगान, दृढ विश्वास, वैराग्य, समभाव, मिळेल त्यामध्ये समाधान आणि शुद्ध अंतकरण अशी नऊ नऊ प्रकारची भक्ती शबरी मातेला सांगितली. तीच सुभाषितकाराने आपल्या समोर ठेवली. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्म निवेदनम ही नवविधा प्रकारची भक्ती शबरी मातेला सांगितली. आणि शबरी मातेचा प्रभू उद्धार करतात आणि शबरी मात्र शबरी माता आनंदाने या ठिकाणी प्रभूचं भजन करते. भजन करता करता एका आनंदात ते देह या ठिकाणी विलीन करते. आपणही तो आनंद थोडासा या ठिकाणी द्विगुणित करूया. सर्वांनी थोडं उठून उभा राहा आणि तो आनंद या ठिकाणी भगवत भेटीचा आनंद, भगवत भजनाचा आनंद आपणही या ठिकाणी थोडासा घेऊया.